पण या ज्या भूमिका तुम्ही मांडत असता, तुम्ही आत्ता एक सांगितलं की आदरणीय पवार साहेबांनी कधीच तुम्हाला कुठलं स्टेटमेंट मागे घ्यायला सांगितलं नाही. असं कधी घडलंय की कधी पवार साहेबांनी विचारलंय हे स्टेटमेंट तुम्ही का दिलं?
म्हणजे मी खूप उलटे उद्योग केलेत. मी नथुराम बोलतोय हे नाटक मी अनेक वर्ष होऊच दिलं नव्हतं.
हम्म.
त्याच्यानंतर विनय आपटे साहेबांकडे गेला. विनय आपटे माझेही चांगले मित्र होते. मला ते जितेंद्राला सांगा ना. साहेब म्हणाले मला कोणालाही सांगायला सांगा, त्याला सांगायला सांगू नका,
अच्छा.
तो ह्या विषयावरनं मागे येणार नाही. जे काही विचार आहेत ते मी नाही सोडू शकत. म्हणजे माझ्या मनालाच पटत नाही की त्या नाटकामध्ये नथुराम जेव्हा गांधीजींना गोळ्या मारता मारतो तेव्हा तिथे असलेला प्रेक्षक वर्ग हा इतका त्या भावनेत गेलेला असतो की तो उठून टाळ्या वाजवायला लागतो.
हम्म.
हा जो प्रसंग मी बघितला त्याच्यानंतर माझ्या मनात इतकी चीड आली की हे कसं शक्य आहे, म्हणजे हे माध्यम जे आहे ते लोकांच्या मनावर इतकं प्रभावी आहे की ह्याच्यातनं लोक एका दिशेकडे निघून जातात.